दोडामार्ग मांगेली इथं घडलेली घटना दुर्दैवी आहे. जीवित हानीचे प्रकार रोखण्यासाठी महावितरणनं दक्षता घेणं आवश्यक आहे. गवस कुटुंबाची मी भेट घेणार आहे. हा अपघात कसा घडला याची चौकशी करण्यात येणार असून भविष्यात कोणाचेच हकनाक जीव जाता नये यासाठी आवश्यक सूचना महावितरणला करणार असल्याचं आमदार दीपक केसरकर म्हणाले.
दोडामार्गमध्ये विजेचा धक्का लागून एक युवक जागीच ठार झाला. स्वतः आमदार निलेश राणेंनी म्हटलं की आपल्या जिल्ह्यातली जी वीज यंत्रणा आहे ती 2 वर्ष वापरायची गोष्टी 10-10 वर्ष वापरते. अनेक लोकांचे जीव जातात. आपण याकडे कसं बघणार?
मी लवकरच तिथं मांगेलीला झालेलं आहे, मला वाटतं हे मांगेलीला मी आता भेट देणार आहे त्या युवकांच्या ह्याला. त्या ह्या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात मी भेट देईन, त्यांना आवश्यक ती मदत तर करेन, परंतु असे प्रकार पुन्हा घडणार नाही त्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी ही MSEBने सुद्धा घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये मला असं सांगण्यात आलेलं होतं की त्याच्यासाठी जे गार्ड हे असतात, म्हणजे गार्डिंग असतं ते, म्हणजे वायर्स असतात अशा जोडलेल्या, त्या व्यवस्थित आहेत म्हणून. परंतु हा अपघात कसा झाला तर त्याच्या बाबतीत चौकशी करून आवश्यक ती कारवाई, कारण पुढे असं घडता कामा नये, तरुण लोकांचे बळी जाता कामा नये, तरुण काय कोणाचेच बळी जाता कामा नये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.